मित्रांनो, सप्रेम जय भीम. वीस मे एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आकाशवाणीवर केलेल्या आपल्या भाषणात छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले होते. ॲनी बेझंटने सुद्धा शैक्षणिक क्रांतीमुळे दलित शोषित समाज हा आपला विकास घडवून आणू शकतो असे प्रतिपादन केले होते. प्रखर जातीभेद आणि वर्णव्यवस्थेने जखडलेला समाज याविषयी ॲनी बेझंट म्हणतात, वर्ण, रूढी आणि क्रूर परंपरा याद्वारे दलित शोषित समाजावर जी निष्ठुर, निर्मम आणि कठोर बंधने लादली गेली त्यांना मा मानवीय भावनेतून संपवण्याची गरज आहे. या क्रूर व रानटी बंधनामुळे दलितांचे जीवन अगदी दुभर झाले आहे आणि तेव्हाच शक्य आहे जेव्हा दलित शो शोषित समाज शिक्षण घ्यायला लागेल. सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी दुसरा बाजीराव पेशवे याला पराभूत केल्यानंतर भारतीय समाजात अनेक स्थित्यंतरे घडून आली. ख्रिश्चन मिशनऱ्यांची भारतीयांना शिक्षण देण्याची मानवतावादी दृष्टी सामाजिक बदलांना अधिक महत्त्वपूर्ण ठरली. येथे सत्ता प्रस्थापित केल्यानंतर इंग्रजांनी येथे शाळा उघडल्या. लॉर्ड मेकॅले वूड यांचे शिक्षणासंबंधी धोरण आणि हंटर कमिशन हे काही अंशी यशस्वी झाले, परंतु यामध्ये दलितांना जो लाभ मिळायला होता तो मिळाला नाही.